शेतकरी बंधू भगिनींनो नमस्कार. आजच्या कार्यक्रमात आपण एका अनोख्या संकल्पनेबद्दल जाणून घेणार आहोत. शेतकरी बंधू भगिनींनो, एक सामान्य ए टी एम हे तर आपल्या सगळ्यांच्या परिचयाचं आहेच. आपल्याला जेव्हा कधी रोखीची गरज पडते तेव्हा आपण या ए टी एममध्ये जातो आणि आपल्याला आवश्यक असलेली रक्कम काढून घेतो. पण आज आपण जाणून घेणार आहोत मिल्क ए टी एम ह्या एका अनोख्या नाविन्यपूर्ण संकल्पनेबद्दल. आणि या संकल्पनेची माहिती देण्यासाठी आज आपल्या सोबत आहेत डॉक्टर मनोज आवारे. डॉक्टर मनोज आवारे हे पशु आहार तज्ज्ञ आहेत. बाएफ डेव्हलपमेंट अँड रिसर्च फाउंडेशन या संस्थेमध्ये तिथे ते चीफ थीमॅटिक प्रोग्राम एक्झिक्युटिव्ह या पदावर देखील कार्यरत आहेत. त्याचप्रमाणे रॉयल थ्री ॲग्रोवेट या संस्थेत देखील ते डायरेक्टर, संचालक या पदी कार्यरत आहेत. डॉक्टर मनोज आवारे, आपलं स्वागत.
धन्यवाद सर.
सर, ही जी अनोखी संकल्पना आहे, म्हणजे आम्ही पहिल्यांदाच ऐकत आहोत की मिल्क ए टी एम, तर त्याबद्दल एक कुतूहल आहे आम्हा सर्वांच्या मनात. तर थोडं आम्हाला सविस्तर सांगाल की ही संकल्पना कशी सुचली आपल्याला?
नक्कीच सर. जसं आपण तुमच्या पार्श्वभूमी सांगताना बोललात की बाबा आपण पैशाचं एटीएम किंवा बाकीचे एटीएम कन्सेप्ट आपल्याला माहीत आहे, परंतु दुधाचं जे एटीएम आहे ही खरं बघितलं तर संकल्पना जुनी आहे, परंतु त्याला थोडंसं मॉडिफाय आम्ही केलेलं आहे आणि ती पॉप्युलर करण्याचं काम रॉयल थ्री मिल्क एटीएमच्या माध्यमातून आपण करत आहोत.
बरोबर. अच्छा. हं.
तर ही संकल्पना अशी सुचली की ज्याच्यामध्ये मी दोन गोष्टींचा अभ्यास केला, कारण मी एक स्वतः पशुवैद्यक तर आहे, पशुआहार तज्ज्ञ पण आहे.
अच्छा.
त्याच्यामुळे जनावराला काय खाऊ घातलं जातं, त्या जनावराचं दूध कसं मिळतं, त्या दुधाची गुणवत्ता किंवा क्वालिटी काय आहे, प्युअरिटी आहे की नाही, स्वच्छ आहे की नाही, ह्या गोष्टी बघणं आजच्या काळामध्ये खूप गरजेचं बनलेलं आहे. आणि आपल्याला माहिती आहे दुधाची भेसळ सगळीकडं डुप्लिकेट किंवा केमिकल दूध आहे, तर ह्याला पर्याय काय?
बरोबर.
मग माझ्या डोक्यात अशी आयडिया आली की ज्या सोसायटीमध्ये मी राहतो तिथे मी एक सर्वे केला.
हं.
सर्वे केल्यानंतर जवळपास आमची टोटल तीन फेजचे मिळून सहाशे फ्लॅटची सोसायटी आहे.
हं.
तर it was very surprising की त्याच्यामध्ये दुधाची जी गरज आहे ती नव्वद टक्क्याच्या वरती जे आहे ते पॅकेटमधलं दूध येतं आणि दहा टक्के जे आहे ते लूज दूध येतं.
बरोबर. बरोबर.
मग माझ्या लक्षात आलं की बाबा असं जर परिस्थिती असेल आणि ते पॅकेट म्हणजे काय ब्रँडेडच आहे असं नाही, काही वीस ते तीस टक्के ब्रँडेड आहे, बाकीचं त्यातलं नव्वद टक्क्यामधलं सत्तर ऐंशी टक्के जे आहे ते मात्र पूर्णच्या पूर्ण लूज दूध आहे.
हं.
मग यात दुधाची शाश्वती काय की ते खरं दूध आहे की नाही, इथून प्रश्न सुरू होतो.
बरोबर.
म्हणून माझ्या डोक्यात आलं आपण आपल्या सोसायटीसाठी अशी संकल्पना आणू की ज्याच्यामार्फत शुद्ध आणि सात्विक दूध मिळेल. मग ते डिलिव्हरी देण्यापेक्षा आपण चोवीस तास जर मिल्क एटीएम कन्सेप्ट आणली, जी की पूर्वीपासून आहे परंतु आपल्याकडे तेवढी प्रचलित नव्हती.
हं, हं.
मग ह्याचा प्रयोग उरुळी कांचनमध्ये पण आम्ही बाएफ संस्थेमार्फत केलेला आहे आणि ते आत्ताही चालू आहे. आणि त्यातून आम्ही प्रेरणा घेऊन आमचे एक मित्र आहेत ज्यांचा जॉबची त्यांना आता गरज होती, पैशाची गरज असते, त्यामुळं आम्ही तीन पार्टनर एकत्र आलो आणि तिघांनी मिळून संकल्पना उदयास आणली.
हं. अच्छा.
आणि रिझल्ट तुम्ही आत्ता पाहू शकता इथे येऊन कात्रज आंबेगाव जे आहे पुण्यामध्ये, तिथं तुम्हाला सुंदररित्या असं रॉयल थ्री मिल्क एटीएम पाहायला मिळेल. तर ही आमची पार्श्वभूमी.
बरोबर. सर, आता दुधाच्या शुद्धतेला प्राधान्य देण्याच्या हेतूने तुमच्या डोक्यात म्हणजे या संकल्पनेचा उगम झाला. पण सर, कसं म्हणजे तुम्ही याला मूर्तरूप दिलं?
हम्म. सर, ह्याच्यामध्ये आम्ही एक केलं, जसं मी सांगितलं की सर्वे वगैरे तर केला, परंतु एक गोष्ट मला प्रकर्षानं जाणवली, आपण हे मिल्क एटीएम चालू करतोय परंतु दुधाची शाश्वती काय? कारण प्युअर दूध आपल्याला द्यायचंय, आपल्याला बाकीच्या सारखं मी म्हणत नाही की सर्वच चुकीचं देतात, परंतु त्यातल्या त्यात जे कोणी चुकीचं दूध देत आहे, खराब देत असेल, भेसळयुक्त देत असेल, त्याला आळा घालण्यासाठी, कारण ते दूध माझा सुद्धा मुलगा पिणार आहे, मी सुद्धा पिणार आहे, माझी दोन्ही मुलं पिणार आहेत, घरचे पिणार आहेत, वयस्कर माणूस पिणार आहे, हे माझ्या मनात कुठेतरी खटकलं.
हं. बरोबर. हं, हं.
म्हणून आम्ही विचार केला की शुद्धतेची हमी आणि पौष्टिकतेची हमी आपल्या दुधातून मिळाली पाहिजे. मग त्याला महत्वाचं आहे की दुधाचं माध्यम काय. म्हणून मी ही संकल्पना आणताना आम्ही सुरुवात अशी केली की जिथे आपल्या सल्ल्याने काही लोक अशा प्रकारचं दुग्ध व्यवसाय करतात किंवा त्यांच्याकडे फार्म आहे, गोठा आहे आणि त्या फार्ममध्ये आपल्याला जर शुद्धतेची हमी मिळत असेल की तिथं खरं चांगलं खाद्य खाऊ घालून शुद्ध दूध आपल्याला मिळतंय, अशाच गोठ्यातून किंवा फार्ममधून आम्ही दूध घ्यायचं हे आम्ही ठरवलेलं होतं. आणि आजच्या घडीला गेल्या सात महिन्यामध्ये आता आम्ही जवळपास शंभर लिटर पर डे इतक्या दुधाच्या कॅपॅसिटीवरती पोहोचलेलो आहोत आणि आम्हाला आज तागायत एक सुद्धा कुठली तक्रार याच्यामध्ये आलेली नाही.
वा.
त्याच्यामुळे अशा स्वरूपाने आम्ही याची सुरुवात केलेली आहे.
बरोबर. सर, या मिल्क ए टी एममध्ये दुधाची स्वच्छता नेमकी कशी राखली जाते, कसं त्यासाठी प्रयत्न करतात?
बरोबर. तर सर, याच्यामध्ये म्हणजे मी एक स्वतः एक वेटरनरी डॉक्टर जरी असेल तरी थोडंसं इंजिनिअरिंग माइंड माझ्यात सुद्धा आहे.
हं. हं, हं, हं.
मला जी पहिल्या एटीएम मध्ये उरुळी कांचनमध्ये जे काही कमी जाणवली किंवा उणिवा जाणवल्या त्या मी इथं भरून काढण्याचा प्रयत्न केला. आणि ज्याच्यामध्ये सर्वात महत्वाचं असं आहे की त्याचं वर्किंग, त्या मिल्क एटीएमचं वर्किंग इतकं सोपं आहे की आमचा छोटा मुलापासून ते अठ्ठ्याऐंशी वर्षाचे एक वयोवृद्ध काका सुद्धा येतात. मिल्क एटीएम कन्सेप्टमध्ये तुम्हाला कार्ड दिलं जातं, त्याच्यामध्ये तुम्ही बॅलन्स रिचार्ज करायचा आहे, युपे वापरून ऑनलाईन करा, त्याच्यामध्ये बॅलन्स येतो, कार्ड टॅप करायचं, त्यामध्ये ऑप्शन येतात त्या मशीनवरती की गाईचं पाहिजे की म्हशीचं, त्यानंतर लिटरमध्ये किती लिटर पाहिजे किंवा किती रुपयाचं पाहिजे, हे दोन्ही ऑप्शन चार चार प्रकारात येतात.
हं.
आणि त्यानुसार खाली केटली लावायची. शक्यतो आम्ही प्लास्टिक अवॉइड करतोय कारण पर्यावरणाचा ऱ्हास नको, हे एक आमचं मुख्य उद्देश आहे.
बरोबर, बरोबर.
म्हणून आम्ही स्टीलचं भांडं किंवा केटली किंवा काचेची बॉटल शक्यतो प्रमोट करतो आणि तिथं ते दूध तुम्हाला मिळतं. आता ह्याच्यामध्ये दोन वेगवेगळ्या टाक्या आहेत, एक आहे गाईच्या दुधासाठीची टाकी, दुसरी आहे म्हशीच्या दुधासाठीची टाकी.
हं,
आणि त्याच्यामुळं आपल्या गरजेनुसार शंभर शंभर लिटर किंवा दोनशे शंभर लिटर, तसं तसं आम्ही त्याच्यामध्ये दोनशे लिटरची एक टाकी आणि शंभर लिटर असं मिळून तीनशे लिटरचं आमचं मिल्क एटीएमची क्षमता आहे. तर अशा रीतीनं आम्ही हे वर्किंग होतं आणि दररोज त्याची स्वच्छता केली जाते आणि ह्याच्यामध्ये कुठंही आपल्याला हाताळणी करायची गरज नाही. हे फुल्ली ऑटोमॅटिक असं मशीन आहे.
अच्छा.
आणि एक साधं उदाहरण देतो की त्यामुळं आपल्याला एक शाश्वतता मिळते की शुद्ध आणि पौष्टिक दूध, कारण चिलर असतं आणि या चिलरचं तापमान जे आहे ते दोन ते चार अंश सेल्सिअस असतं. त्यामुळे आपल्याला माहित होतं की बाबा हे दूध चिल्ड आहे, म्हणजे त्याच्यामध्ये कुठलाही बॅक्टेरिया वाढणार नाही, त्यामुळे शुद्धतेची हमी मिळते.
हं, हं. बरोबर. सर, आता ही मिल्क एटीएम संकल्पना राबवताना तुम्हाला काही म्हणजे अडचणी आल्या का? अडचणींना कसं तुम्ही तोंड दिलात, आल्या असतील तर?
सर, अशी एक थोडंसं अडचण आम्हाला अशी आली की सुरुवातीला कुठलीही नवीन संकल्पना आणली, दोन वर्ग असतो.
हं.
एक म्हणजे कुतूहल पण असतं, परंतु दुसऱ्यांना संशयकता कुठेतरी असते की बाबा हे नवीन आहे, आपल्याला माहित नाही ते खरंच दूध चांगलं आहे का नाही.
हं, हं.
तर सुरुवातीला अगदी आम्ही पहिले पंधरा दिवस दहा ते पंधरा लिटर फक्त दूध जायचं आणि आज जे आम्ही शंभर लिटर पर्यंत पोहोचलोय या अडचणींवरती आम्ही मात करत गेलो की आम्हाला दूध उत्पादक जो आहे चांगलं दूध देणार आहे का, मग त्याच्यासाठी आम्ही क्वालिटी कशी ओळखायची.
बरोबर. हं.
तर आमचं फिजिकल टेस्टिंगसाठी आम्ही एक मिल्क टेस्टर घेतलं, मिल्क टेस्टिंग मशीन जवळपास पस्तीस ते चाळीस हजारचं मशीन घेतलं.
अच्छा.
त्याच्यामुळे आम्हाला एक शाश्वतता मिळाली, दुधाची गुणवत्ता डाऊन होते का वाढते, लगेच आम्ही त्या दूध उत्पादकाला बोलतो. अशी एक अडचण. दुसरी अडचण आम्हाला अशी जाणवली की बाबा लोकांचं अवेअरनेस क्रिएशन, म्हणून आम्ही सोशल मीडियाचा वापर केला.
हं, हं.
आमच्या इतक्या व्ह्यूज आणि इतके लाईक्स आहेत, नक्कीच त्यातल्या काही शंका असतील किंवा काही लोकांच्या कुशंका असतील किंवा काही जण बोलत असतील, परंतु प्रत्येकाच्या आम्ही अडचणी सॉल्व्ह करतो.
हं, हं.
आणि एक आम्हाला दुसरा प्रॉब्लेम म्हणजे लोकांच्या शंकेचा असा होता की ह्याची दररोज क्लिनिंग कसं शक्य आहे, तर ते शक्य आहे, कारण दररोज आम्ही वीस ते पंचवीस मिनिटं किंवा अर्धा तास या मिल्क एटीएमची स्वच्छता करत असतो आणि त्याच्यामध्ये पूर्ण डिजिटल आहे, म्हणजे ऑटोमॅटिक चावी फिरवून आपल्याला म्हणजे दोन वेळा थंड पाण्याची क्लिनिंग, नंतर हॉट वॉटरची आणि एक त्याचं सोल्युशन असतं त्याचं क्लिनिंग आणि परत दोनदा थंड पाण्याचं, म्हणजे पाच सायकल करतो.
बरोबर.
त्याच्यामुळं दररोजच्या दररोज टँक क्लीन होतात. दुसरं, मिल्क एटीएमच्या पाईपमध्ये आतमध्ये जरी स्टेनलेस स्टीलचा असेल त्यात दूध राहिलं तर जीवाणूंची वाढ होण्याचा शक्यता असते, परंतु आमच्यामध्ये ते होत नाही, कारण त्याच्यामध्ये आम्ही सेन्सर बसवल्यामुळं ते दूध एक मिनिटाच्या वर पाईप राहत नाही, लगेच टाकीत येतं.
अच्छा.
तर अशा प्रकारच्या या अडचणी सुरुवातीला आल्या, परंतु आजची परिस्थिती अशी आहे की आम्ही शंभर लिटर दररोजचं दूध आहे आणि आम्हाला कुठलीही अडचण येत नाही. अगदी साध्या सोप्या पद्धतीनं हे मिल्क एटीएम सुरू आहे.
अच्छा. म्हणजे सर, यामध्ये तुम्ही आधुनिक तंत्रज्ञानाचा देखील वापर केलेला आहे, जेणेकरून अ, शुद्धतेमध्ये कुठेही आपण तडजोड केली जात नाहीये.
नक्कीच, बिलकुल बिलकुल
सर, आता दूध हा पंचामृतातील एक महत्त्वाचा घटक आहे आणि त्याच्या शुद्धतेसाठी तुम्ही राबवलेली ही संकल्पना आहे, तर त्याच्यात एक तुमची सामाजिक बांधिलकी दिसून येते. पण सर, या सामाजिक बांधिलकीसोबतच या उपक्रमाने तुम्हाला एक व्यावसायिक संधी कशी उपलब्ध करून दिली याबद्दल काही सांगू शकाल?
बिलकुल. नक्कीच सर. आता तुम्ही बरोबर अगदी ओळखलं की आमचं म्हणजे बिझनेस तर आहे, परंतु याच्यामध्ये सामाजिक बांधिलकी म्हणजे असं आहे की आज ह्या संकल्पनेमुळं एक साधं उदाहरण देतो. आमच्या सोसायटीमध्ये एक सदस्य होते, एज्युकेटेड आहेत, सडनली हाताचं पॅरालिसिस झालं, त्यांना जॉबची गरज होती.
हं, हं.
आज ते आमच्या इथलं पूर्ण एटीएम ते सांभाळतात आणि त्याचा उदरनिर्वाह त्यांचा त्याच्यावरती चालतो.
अरे वाह!
एक आम्ही डिलिव्हरी बॉय ठेवलाय, त्याचा उदरनिर्वाह त्याच्यावरती चालतो. एक क्लीन करणारी मुलगी आहे, तिचा उदरनिर्वाह त्याच्यावरती. तर हे एक सामाजिक बांधिलकी आहे. म्हणजे फक्त आम्ही व्यवस्थापन करत नाही, तर त्या लोकांचं कुठंतरी आमची सामाजिक बांधिलकी आम्ही जपतोय. दुसरं आहे, एक शुद्ध आणि सात्विक दूध घरोघरी पोहोचतंय, हे एक महत्वाचं आहे.
हं, हं, हं.
आणि तिसरं, जे व्यावसायिक संधी येत आहेत आज आमच्या ह्या संकल्पनेमुळं, इतके मला दररोजचे कॉल येतात, इतक्या लोकांच्या शंका कुशंका असतात आणि त्यामुळं आम्हाला ज्यांनी मशीन दिलं ते दोघं स्वतः इंजिनियर भाऊ आहेत.
हं. हं, हं.
त्या दोघांना एक व्यावसायिक संधी वाढवण्याचं काम आमच्यामुळे मिळालं. त्यांचं टेक्निकल नॉलेज, आमचं टेक्निकल नॉलेज याची आम्ही सांगड घातली आणि आज एक मॉडेल तयार केलं. तर त्यामुळं हे व्यावसायिक संधी म्हणून खूप चांगली एक उपलब्धता आपल्याला मिळू शकते.
तर आजच्या युवकांना, तरुण उद्योजकांना तुम्ही ही योजना, हा प्रकल्प राबवण्यासाठी कसं मार्गदर्शन करू शकाल?
हम्म. नक्कीच सर. आता असं आहे की गेल्या सहा महिन्यामध्ये म्हणजे दररोज आमच्याकडे व्हिजिटर्स असतात, त्याचा आम्ही रेकॉर्ड मेंटेन करतो, त्यांची कॉन्टॅक्ट लिस्ट डेव्हलप केलेली आहे, त्यांचा डेटा आमच्याकडे आहे.
अच्छा.
आणि त्याचसोबत आम्ही एक ऑब्झर्व केलं की बाबा हा युवक वर्ग आहे, यांना ही संकल्पना खूप पचनी पचलेली आहे.
हं, हं.
त्यामुळं आमच्याकडे आत्ता सध्या एक तीन ते चार वेगवेगळ्या ठिकाणी पुण्याच्याच आमच्या सोसायटीच्या जवळपास मिल्क एटीएमच्या चौकशा येतात, म्हणजे त्यांना टाकायची इच्छा आहे.
हं, हं, हं.
तर आम्ही प्रत्येकाला प्रवृत्त करतोय, कारण त्याच्यामध्ये असे कित्येक इंजिनिअरिंग लोक आहेत जे ह्या धंद्यामध्ये उतरत आहेत, इंजिनियर्स असतील, काही डॉक्टर्स असतील. तर हे जे शिक्षित बेरोजगार आहेत, आपला युवक वर्ग आहे, त्यांना आम्ही प्रोत्साहित करू इच्छितोय.
अच्छा.
त्यांच्यासाठी आम्ही अगदीच नो प्रॉफिट नो मार्जिन ह्या बेसिसवरती सुद्धा त्यांना गाईड करायचं म्हणून एक सामाजिक बांधिलकी जपायचं, त्यांना उद्योगात उभा करायचं म्हणून आम्ही फुल टेक्निकल सपोर्ट नक्कीच त्यांना करू आणि ते आम्ही करत आहोत. म्हणून ह्या युवकांसाठी सुद्धा एक व्यावसायिक संधी, मशिनरी डेव्हलप करायची असेल त्या दुधाच्या माध्यमातून असेल, पुढची कन्सेप्ट आमच्या दुसऱ्या एरियामध्ये सुद्धा आम्ही करत आहोत. तर या अशा प्रकारे आपण या रॉयल थ्री मिल्क एटीएमच्या माध्यमातून युवकांसाठी एक व्यावसायिक संधी निर्माण करून द्यायचा एक उद्देश आहे. आणि दुसरं, जे दूध उत्पादक किंवा शेतकरी आहेत त्यांचं डायरेक्ट दूध दलालाला किंवा ट्रेडरला किंवा दुसरीकडे न जाता डायरेक्ट जर एटीएमला आलं त्यांनाही पैसे चांगले मिळतील, कस्टमरला पण दूध चांगलं मिळेल.
हं, हं. बरोबर.
त्याच्यामुळे हे विन विन सिच्युएशन आहे प्रत्येकासाठी.
हं.
त्याच्यामुळे आम्ही या रॉयल थ्री मिल्क एटीएमच्या माध्यमातून हा प्रयास किंवा एक प्रवास आम्ही सुरुवात केलेला आहे, ती आमची गगनभरारी घेण्याची इच्छा बहुतेक लवकरच पूर्ण होईल.
नक्की सर, आमच्या खूप शुभेच्छा आहेत यासाठी.
<laughs>
सर, ह्या संकल्पनेच्या विस्तारीकरणासाठी काही प्रयत्न चालू आहेत का? हं.
ह्याच्यासाठी आम्ही असं केलंय की आमचं दोन मॉडेल असणार आहेत. एक म्हणजे फ्रँचायझी मॉडेल, ज्याच्यामध्ये आपल्याला रॉयल थ्रीचा जर ब्रँड वापरायचा असेल तर ते आम्ही पूर्ण सेटअप करून देतो, ज्यामध्ये आपलं मिल्क एटीएमचं मशीन असेल, बाकीचं इंटेरियर असेल आणि शिवाय उच्च दर्जाचं दूध हे सुद्धा आम्ही सप्लाय करू अशी गॅरंटी देतो.
हं, हं. हं.
आणि दुसऱ्या मॉडेलमध्ये फक्त सेटअप करून हवा असेल तर ते पण आपण करून देतो, जेणेकरून तुम्हाला जे कन्व्हिनियन्स असेल त्याप्रमाणे मिल्क एटीएमचं मॉडेल अवेलेबल करून देऊ शकतो.
हं.
त्याच्यामुळे आमचा त्या दृष्टीनं प्रयत्न सुरू आहे. आम्हाला एन्क्वायऱ्या बाकीच्या राज्यातून जसं की मध्य प्रदेश असेल किंवा दुसरीकडून पण येत आहेत, तसेच महाराष्ट्रातून पण येत आहे.
अच्छा. हं. सर, आता ह्या मिल्क ए टी एमची जी आपण माहिती घेतली, हे MILK ATM हा प्रकल्प उभारण्यासाठी कसा एकंदरीत काय खर्च येतो हे सांगू शकाल?
हो, नक्कीच. आता काय होतं की जसं आपल्या क्षमतेनुसार आहे, म्हणजे दुधाची जे कॅपॅसिटी आहे टँकची त्याच्यावरती मशीनचा खर्च आहे.
हं. हं. हं, हं.
परंतु आमचं असं म्हणणं आहे की ज्यावेळी तुमची छोटी सोसायटी असेल तर सुरुवात करण्यासाठी सर्वसाधारणपणे साठ ते शंभर लिटरच्या टाकीपासून आपण सुरुवात करू शकतो, ज्याला की दोन ते अडीच लाखामध्ये MILK ATM होऊ शकतं.
हं. अच्छा.
परंतु जर दोन टँक किंवा मोठे टँक वापरायचे असतील दोनशे लिटर तीनशे लिटर तर त्याच्यामध्ये पाच ते सहा लाखापर्यंत तो खर्च जातो.
हं.
परंतु तो वन टाइम आहे आणि बाकी मग रिकरिंग कॉस्ट तर दूध किंवा बाकीच्या गोष्टी आहेत ते राहतील. तर असं एकंदर सर्वसाधारणपणे खर्च येतो.
बरोबर. अच्छा. सर, आज आपण आकाशवाणीला वेळ दिलात आणि MILK ATM या एका अनोख्या संकल्पनेविषयी आपल्या शेतकरी बंधू भगिनींना माहिती करून दिलीत. तर मी सर्व शेतकरी बंधू भगिनींच्या वतीने आपले आभार मानतो.
धन्यवाद.